मी walmik karad मी सी आय डीला सरेंडर करतोय. मी संतोष भैया याच्या हत्येच्या प्रकरणामध्ये जे कोणी आरोपी आहेत त्यांना फाशी व्हावी असं सांगतोय आणि मी जर त्यात दोषी आढळलो तर कायद्याद्वारे जे काही शिक्षा होईल ती भोगायला मी तयार आहे. मात्र मी ह्यात फक्त फसवला जातोय, राजकीय द्वेषापुरता फसवला जातोय, टार्गेट केला जातोय आणि हा खोटा आरोप आहे. मी हे कसलं काहीही केलेलं नाही आहे आणि मी सी आय डीला सरेंडर करतोय. वाल्मिक अण्णा कराड सध्याचा सर्वात मोठा नाव, कारण संतोष देशमुख यांची हत्या. संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि walmik karad जो होता तो गायब होता. मात्र अगदी फिल्मी स्टाईल स्कॉर्पिओतून एंट्री टाकत त्याने सरेंडर केलं, आत्मसमर्पण केलं सी आय डीला. पुण्यात त्याने आत्मसमर्पण केले. मात्र त्याने आत्मसमर्पण का केलं आणि एवढे दिवस जर तो हे बघत होता तर त्याने तेव्हा का सरेंडर केलं नाही आणि आता इथून पुढे काय होऊ शकतं? महाराष्ट्रातला सर्वात मोठा गाजणारा मुद्दा म्हणजे संतोष देशमुख यांची हत्या. सरपंच होते ते, मस्साजोग येथे पवनचक्कीचा जो सगळा कारभार घडला त्यात त्यांची हत्या करण्यात आली, निर्घृण हत्या करण्यात आली. घुले, walmik karad हे गायब होते. walmik karad यात आरोपी सांगितला जातोय, पण वाल्मिक कराडचं म्हणणं असं की मी खंडणीच्या याच्यात जे काही झालंय त्यात जरी आरोपी असलो तरी मात्र मी मर्डर म्हणजेच हत्याच्या कोणत्याही सिलसिल्यामध्ये आरोपी नाही आहे, मी काहीच केले नाही, मला माहिती सुद्धा नाही. आता पुढे काय आहे तर dhanajay munde आणि इथून <clears throat> आपण नीट जर बघितलं तर devendra fadnavis यांची एक मोठी बैठक झाली होती. त्यानंतर जर आपण घटनाक्रम बघितला तर कार्यकर्ते सगळे येऊन पोचले होते सी आय डीच्या मुख्य कार्यालयाकडे पुण्यात. म्हणजे जो पॅटर्न होता, जी सगळी सेटिंग झाली होती का, हा देखील एक प्रश्न उद्भवला जातोय. आणि नेमकं वाल्मिक अण्णा कराड यांनी सगळं ठरवून केलेलं आहे का? कारण आपण जर नीट बघितलं dhanajay munde आणि walmik karad एक अतूट नाते. जर walmik karad सरेंडर होत असेल तर तो का झाला? त्या मागं काही ना काही तर असेलच, नक्कीच असेल. कारण घटनाक्रम तसं सांगून जातोय आणि घटनाक्रमनुसार वाल्मिक अण्णा कराड आता इथून पुढे बीडला नेण्यात येईल आणि तिथून सगळी कारवाई होणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, केसचा मोक्ष कसा लागू शकतो? सांगायला विसरू नका.